घटनेची माहिती मिळताच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशिकला धाव घेत अपघातग्रस्तांची भेट घेत मृतांच्या वारसांना 5-5 लाख रुपये मदत जाहीर केली. तर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी घटनेबाबत माहिती जाणून घेत घटनेत मृत्युमुखी झालेल्यांना आदरांजली वाहत चिंतामणी ट्रॅव्हलची ही बस क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी वाहून नेत असल्याने त्याबाबत चौकशीचे आदेश दिले.
यवतमाळवरून मुंबईकडे जाणाऱ्या एका खाजगी बसचा नाशिकमध्ये अपघात झाला आणि या अपघातामध्ये जवळपास 11 लोक हे मृत्युमुखी पडले आणि जवळपास बरेच लोक जखमी आहे. ही घटना खऱ्या अर्थानं घडली, अतिशय दुर्दैवी घटना आहे. या घटनेमध्ये जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्याबद्दल आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो. जखमीवर शासकीय मदतीने उपचार चालू आहे नाशिकमध्ये. नाशिक जिल्हाधिकारी यांच्यासोबत मी सकाळीच बोललो, यवतमाळ जिल्हाधिकारी बोलले आणि जवळपास बसमध्ये 45 लोक या ठिकाणी प्रवासी होते अशा पद्धतीची माहिती आहे. हा अपघात कशा पद्धतीनं झाला या संदर्भात सुद्धा चौकशी प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे आणि जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी 5 लाख रुपयाची मदत सुद्धा जाहीर केलेली आहे आणि मुख्यमंत्री महोदयांचा सुद्धा सकाळीच बोलणं माझं झालं. यवतमाळ जिल्ह्यातले हे सर्व प्रवासी होते आणि मृत्युमुखी जे झालेले आहेत ते सुद्धा 11 लोक यवतमाळ जिल्ह्यातले आहेत. मी मृत्युमुखी पडलेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि जखमींचा या ठिकाणी उपचार शासकीय माध्यमातून या ठिकाणी चालू आहे आणि या सर्व बाबीवर पालकमंत्री म्हणून माझं प्रशासनासोबत सातत्यानं बोलणं चालू आहे.
भाऊ, एक जर पाहिलं
खाजगी ट्रॅव्हल्स यवतमाळवरून जेव्हा सुटली आणि मुंबईकडे रवाना झाली तर मला वाटते या ठिकाणी जेवढे प्रवासी त्याच्यामध्ये क्षमता आहे तेवढेच प्रवासी बसवल्या गेले, परंतु मधल्या प्रवासामध्ये त्या ठिकाणी ड्रायव्हर, कंडक्टर यांच्या माध्यमातून जास्तीचे प्रवासी बसवल्या गेले का किंवा जास्तीचे प्रवासी होते का, या सर्व बाबीची आम्ही चौकशी करू.
त्यानंतर कळवण दौऱ्यावर असलेले राष्ट्रवादीचे माजी मंत्री छगनराव भुजबळ यांनी देखील अपघातग्रस्तांची प्रत्यक्ष विचारपूस करून चौकशी केली आणि अपघातात मृत पावलेल्या सर्वांना आदरांजली वाहिली.
साहेब, आज मोठी घटना घडलेली आहे, जवळपास 11 जणांचा मृत्यू झाला, आपण भेट दिलात, काय माहिती घेतली नेमकं?
नाही, आता कलेक्टर सुद्धा इथे आहेत. मी सकाळी पोलीस कमिशनर बरोबर पण बोललो, माहिती घेतली. सिव्हिल सर्जन स्वतः इथे आहेत. दुर्दैवी घटना आहे. पुसदवरून ती गाडी येत होती. इंद्रनील नाईक जे आहेत त्यांचे आमदार, त्यांचा सुद्धा मला फोन आला, त्यांना सुद्धा मी सगळे अपडेट्स दिलेले आहेत. आणि सगळेच लोक जे आहेत, सगळ्या पक्षाचे सुद्धा लोक इथे दिसत आहेत आणि आम्ही सगळे त्यांना मदत करतो आहोत.
27 लोक इथे आणले गेले, त्यातल्या एकाला जे आहे स्पाइन इंजुरी असल्यामुळे त्यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये आपण त्यांना शिफ्ट केलेला आहे. बाकीचे जे दिसत आहेत तिथे आलेले त्याच्यामध्ये बर्न केसेस जे आहेत, जळालेल्या केसेस दिसत नाही आहेत, फ्रॅक्चर्स आहेत, जखमा आहेत, अशा प्रकारचे त्या केसेस आहेत. 11 लोक जे आहेत ते ठार झालेत. त्यातल्या 4 लोकांचं जे आहे ते एवढे जळालेले आहेत की त्यांना ओळखणं फार कठीण आहे पोलिसांच्या म्हणण्याप्रमाणे. डॉक्टर्स वगैरे आलेले आहेत, इतर हॉस्पिटलचे सुद्धा डॉक्टरांची मदत घेतली जाते गरज पडेल तर. आणि मी आत्ताच मुख्यमंत्र्यांशी बोललो आणि कदाचित ते येतील, पण त्यांनी सगळी माहिती घेतली आणि मी त्यांना सगळी माहिती दिली आणि त्याप्रमाणे त्यांनी 5-5 लाख रुपये जे आहेत ते जाहीरसुद्धा केलेले आहेत कुटुंबियांसाठी आणि ते सुद्धा तिकडे त्या सगळ्या परिस्थितीवर सातत्यानं नजर ठेवून आहेत. कलेक्टर कमिशनरशी बोलतायत ते आणि ते त्यांचा तो निर्णय ते घेतील. पुसदवरून येणारी गाडी जी आहे ही येवला औरंगाबाद रस्त्यावर मिरची हॉटेलचा जो काही चौक आहे तिथे ती येत असताना राईट अँगलमधून दुसरा एक मोठी गाडी आली आणि मग त्या गाडीला वाचवण्यासाठी हा बस ड्रायव्हरने जे आहे थोडीशी जी आहे गाडी वळवली आणि ती नेमकी धडक मारली जिथे त्या बसचं फ्युएल आहे, डिझेल वगैरे आहे, त्याला ती धडक बसली आणि त्याने तो पेट घेतला आणि तो एवढ्या जलद गतीनं ते सगळं पेटलं आणि त्याचे आपण व्हिडिओसुद्धा पाहिलेले आहेत. अगदी म्हणजे आता जे वाचलेत त्यांचं नशीब म्हणायचं एवढी
ब्लॅक स्पॉट जाहीर केलेला आहे वाहतूक शाखेने, तर या संदर्भामध्ये उपाययोजना तिथे का कमी पडत आहे?
मला असं वाटतं तिथे सिग्नल सुद्धा आहेत. मला असं वाटतं
तो ब्लिंकर मोडवर आहे तो सिग्नल, अनेक दिवसांपासून ब्लिंकर मोडवर टाकलेला आहे, त्यामुळे तो बंद.
सिग्नल आहे, पण तो ब्लॅक स्पॉट आहे. आजवर खूप अपघात झाले त्या स्पॉटवर.
मला असं वाटतं की कलेक्टर आणि ते लक्ष देतील आणि तो सिग्नल जे आहे सातत्यानं चालू राहायला पाहिजे. आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या बाजूने येणाऱ्या रस्त्यावर जे आहे रंबल्स जे आहेत हे ज्याच्यामुळे त्यांचा स्पीड कंट्रोल होईल अशा प्रकारची व्यवस्था आपल्याला करायला पाहिजे.
ब्रेक.
आणि हे सगळं ॲक्सिडेंट सुद्धा फार सकाळीच झाला, त्याच्यामुळे सकाळच्या वेळेला असं लोकांना वाटतं, ड्रायव्हर लोकांना, की आता काय ट्रॅफिक नाही आहे, पण तशी स्पीडने आपण निघू.
साहेब, खाजगी बसेसचे अनेक
खास करून नाशिक ग्रामीण हे महाराष्ट्रात पहिलं आहे की तिथे जास्त अपघात आहे. अशा घटना टाळण्यासाठी काय करायला हवं?
आता असल्या घटना टाळण्यासाठी आता ही घटनाच अशी आहे की क्रॉसिंगवर म्हणजे उजवी ती बस या येत होती त्याच्या उजवीकडच्या रस्त्यावरून ती बस समोर दुसरी गाडी आली. आता ती जी गाडी आली त्याने थोडंसं थांबायला पाहिजे. नियम असा आहे, जो मेन रोड आहे त्याला अगोदर त्या गाडीला जाऊ दिलं पाहिजे आणि नंतर मग दुसऱ्या गाडीने जे आहे पुढे आलं पाहिजे. परंतु ही गाडी एकदम पुढे आली, बससुद्धा कदाचित फास्ट असेल आणि वाचवण्याच्या याच्यामध्ये तिला आग लागली.
सर, आता जो आपण अपघाताचा स्थळ सांगितलेला आहे तो अत्यंत अपघातप्रवण क्षेत्र आहे.
साहेब, आता अशी माहिती मिळते की त्यामध्ये प्रवासी क्षमतेपेक्षा
नियंत्रण आणलं पाहिजे आपल्याला असं वाटतंय. अधिक लोक होते त्या बस.
अधिक प्रवासी होते बसमध्ये, अशी एक माहिती मिळते.
मला त्याची काही ती कल्पना नाही आहे. आतापर्यंत जी बातमी आली ती 27 इथे 10, 11 डेड इथपर्यंतची माहिती आहे.